सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काय आज चाललोय माहुली या गडावर. तर माहुली गड कुठं आहे तुम्हाला माहिती असेल तर सांगा. माहुली गड आहे Shahapur या ठिकाणी. तर आम्ही चाललो Shahapur या ठिकाणी माहुली गडावर. तर आपल्याला चढायचं आहे डोंगरावर. तर तिथं आहे शिवाजी महाराजांचा पुतळा, तर तिथं जायचं आपल्याला. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चॅनलवर कुणी नवीन आला असाल तर बाय सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढे, let's go.
Few moments later.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर फायनली गाईज आम्ही पोहोचलो आहे माहुली किल्ल्यावर. तर तुम्हाला धावतो बघा.
ना दुसरी
नक्की चला जाऊया आणि खूप एन्जॉय करूया.
चला पुढे भेटूया आता.
चला let's go.
Let's go.
काय बोलत हो? नाही हो, याची अवस्था बघा.
बांदर गेला ब्लॉक मधला गेला बाबा तू गेला आधीचा आधू
तू तर आहेस काल घेतलाय बघू शकता.
अरे चल ना पुढं.
हा गेले घेतले. चला खूप राडा करूया, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि बघा तुम्हाला धावतो पर्वत कुठं जायचं आहे ते बघू शकता. एवढे वर तर जायचं आहे, पुरा आलू होतील पण पुरी मजा करू. ब्लॉग फक्त बघत राहा. बाय सबस्क्राईब तर नक्की करा.
Please like, share and subscribe my video, guys.
हे आपली गँग. चला ओ तू म्हणजे पहिला आपला मेनचा माणूस आहे तो. बघू शकता आपली गँग. खूप राडा करूया. चला आता चालू, वरता चढायचं आहे, वरत भेटू. तू काय नक्की सांगू.
क्या क्या बोला तूने?
तर गाईज बघू शकतात आपल्याला एंट्री बंद आहे, जाऊन नाही द्यायचं.
अरे साध्या तर तेवढ्या गाड्या फिरून घ्यायच्या.
तर आता आम्ही रिटर्न होतोय. आणि गाड्या खूप येत्या पण तो बोलतो एंट्री नाही. मग आता घरी जायचा बंदोबस्त आहे आपला. हे बघा
तर काहीच नो एंट्री, आता चाललंय घरी. चला.
हा एवढा राग आला द्याव ना, पण काय करायचं, कोणालाच नाही जाऊन देत, शिट्ट्या मारतो. चला आता काय आपला बिराड बांधायचा आणि घरी, आपल्याला काय नाही चढून देणार आज. सगळं टेन्शन मध्ये आहेत.
व्हिडिओ कॉल केला डायरेक्ट.
चला.
काय आणलं होतं ते घरी घेऊन जातो आता.
हा, कायला आणलं होतं खूप काय काय. आता जेवण डायरेक्ट घरी.
कोणाचा बोली ना का?
खूप धोका.
माझा बरोबर आपल्याला काय करायचं आहे?
चला जाऊया आता, काय खूप टेन्शन मध्ये आहो.
आणि मग
तर फायनली आपल्याला चाच भेटले. वरती चढायची, तर जाऊया आता. एका नाही जाऊ आणला कुठे आम्ही, पण वाचलाय तो. चला, सगळा ओळखी आमचे बारा पाडवा लागतं आपल्याला.
क्या क्या बोला तूने?
ओळखी आमचे बारा पाडवा लागतं आपल्याला. जानू दोना नाही. चलो, खूप राडा करेंगे. ब्लॉग कंटिन्यू देखते रहो. हिंदी नको, हिंदी नको, मराठीमध्ये.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
चला.
काय
चलो, खूप मजा पाण्या पाण्यात.
जाऊ जास्त ना जाऊ. यार ऐका.
चलो, रस्ता नाही माहित आपल्याला, तरी पण चाललो रिस्की काम करून.
नुसते वाटा भेटतात आम्हाला, रस्ते नाही माहीत ना. हरवलं बिरवलं तर कोण जबाबदार? तेव्हाच तर एक माणूस आहे, पण तो किती आपल्याला नेईल, त्याला पण रस्ते नाही माहीत, तो पण कॉल करून बोलतो. चला आता तिथपर्यंत जाऊ, तिथपर्यंत जाऊ, मग रिटर्न होऊ, घरी जाऊया. आता थोडंफार जाऊया, तिथपर्यंत माहीत आहे तेवढं, मग जाऊया रिटर्न फिरूया.
Few moments later.
तर फायनली काय आपला रस्ता भेटलाय. तर आता चाललोय, डोंगरावरती आहे, खूप दमलो. बघू शकता आपली गँग. हो, खूप दमलो. तर चला जाऊया. प्रवास नव्हतं तरी पण आपण दपून दपून पळालो.
अच्छा.
बघा नजारा खूप भारी आहे, बघू शकता. हा सगळं जाम झालंय.
तर गाईज, आता आलेलो आहे.
हा
थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल.
हा, दिल को शांति मिल जाएगी,
इकडे पण येऊ शकत नाही शकत तुम्हाला.
मिल जाएगी.
इकडे पण येऊ शकत नाही शकत तुम्हाला.
चलो, हार नहीं मानने की, चल रहे तो भी.
अरे गणपतीच समजा गणपती होईल ते साईड समोर.
सो फायनली आम्ही पोहोचलोय. तर अजूनही वरती जायचं आहे थोडंफार, पण इथे खूप भारी वाटते, खूप भारी नजारा आहे. तुम्हाला धावतो नजारा बघा. सो फायनली वरती टेकडीवर आलोय बघा, काफी खूबसूरत नजारा आहे. पडला का तुझ्याला?
भाई तेरे लिए.
तेरे मेरे लिए अरे आज जाऊ दे.
जेवण का फोटो इकडे कॅमेरा फिरेल थोडे. काय बाजूला.
एक मिनिट.
सो फायनली आम्ही पोहोचलोय. तर बघू शकता नजारा.
हवे
उफ,
चिक्याचा भाव आहे तो.
Few moments later.
So guys, finally आम्ही पोहोचलोय महाराजांच्या मूर्तीजवळ. तर इथला व्ह्यू पाहू शकता तुम्ही.
खूपच भारी आहे, खूप सुंदर, मनाला शांती वाटली. चला, खूप भारी. बघू शकता आपले शंकर महाराज.
जितकं कठीण जितकं कठीण तेवढंच भारी आहे इथे बघायला. खूप छान, खूप मजा आली.
हा, खूप भारी. तर चला.
थांब ना आलो.
चल आपल्या दोघांचा काढू. खाऊन गेलो का आधी सांग. चला खाऊन गेलो. असा ठेव, असा असा ते. ए, घेतो तुला. ये ये तू पण ये.
दे, मी काढतो.
भाई तू असा खालचा त्याच्याकडे ना, जरा पुढे.
जरा पुढे